महाशिवरात्रीला पंकजा मुंडे यांचे वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन. बीडच्या परळी येथे महाशिवरात्रीनिमित्त मोठा धार्मिक उत्साह पाहायला मिळतो आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचव्या क्रमांकाचे मानले जाणारे पवित्र वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिर येथे भाजपच्या राष्ट्रीय सचिव तथा पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथांचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी विधिवत अभिषेक करून राज्यातील नागरिकांच्या सुखसमाधानासाठी प्रार्थना केली. माध्यमांशी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या की वैद्यनाथाच्या दर्शनाने नवी ऊर्जा आणि समाधान मिळते. परळी येथे महाशिवरात्री आणि राष्ट्रीय महापशुधन एक्स्पोचा सुंदर संगम पाहायला मिळतो आहे. तसेच मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी त्यांच्या खात्यासाठी नव्या योजनांसाठी निधी उपलब्ध करून दिल्याची घोषणा केल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. सध्या महाशिवरात्रीनिमित्त परळीत भाविकांची मोठी गर्दी असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमला आहे.
महाशिवरात्रीनिमित्त मी परळी वैद्यनाथाचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटलं. परळी वैद्यनाथाचं दर्शन मी नेहमीच घेते, पण महाशिवरात्रीचं औचित्य आहे. नव्याण्णव टक्के वेळा आमच्या परिवार महाशिवरात्राचं दर्शन चुकवत नाही. अगदी मुंडे साहेब असल्यापासून आमचे दर्शनाला येणं ही एक प्रथा राहिलेली आहे. खूप प्रसन्न वाटलं दर्शन करून. सर्व आजूबाजूच्या आणि पंचक्रोशीतल्या राज्यातल्या सर्व लोकांसाठी त्यांचं कल्याण हो हीच प्रार्थना ईश्वराला करते.
ताई, महापशुधन आणि अ, शिवरात्र असं दुहेरी योग परळीकरांसाठी यावेळेस होता आणि.
महापशुधन एक्स्पो आम्ही केला. आता मी मंत्री आहे आणि मी परळीचे आहे आणि म्हणून शिवरात्रीचं औचित्य साधून आम्ही इथे केलं, कारण ग्रामीण भागातले इथे लोक येतील, पूर्ण राज्यभरातून लोक दर्शनाला येतात, तर त्यांना महापशुधन एक्स्पोचाही लाभ व्हावा, बघायला मिळावं असं प्रयोग आमचा आम्ही केला आणि तो यशस्वी झाला आहे. सगळीकडनं लोक येतात आणि अगदी कुटुंबासहित येतात आणि बघतायत, वेगवेगळे अभ्यास करतायत, वेगवेगळे ज्ञान घेत आहेत आणि बघून मला बरं वाटलं. खूप चांगला आमचा महापशुधन एक्स्पो झाला. महोदय स्वतः वित्तमंत्री देखील आहेत, त्यामुळे हा सुवर्ण योग आहे, दुग्ध शर्करा योग आहे आणि त्यांनी मला जाहीर वचन दिलं, ते मला नसून ते महाराष्ट्रातील पशुपालकांना, शेतकऱ्यांना त्यांनी दिलंय आणि तरुणांना दिलंय की उद्योजक निर्माण व्हावे ग्रामीण भागात. तर एक चांगली स्कीम त्यांच्या निदर्शनाखाली, त्यांच्या सूचनानुसार आम्ही डिझाईन करतो आहोत आणि नक्कीच महाराष्ट्रातील ग्रामीण युवक हा उद्योजक बनेल असा आमचा प्लॅन आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.